आता सिडकोच्या 26,000 घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून बहुतेक आमचा पत्रकार परिषद घेण्याचा आणि आंदोलनाचा विक्रम होईल नवी मुंबईत असं वाटायला लागलंय. सातत्याने आम्ही पत्रकार परिषदा घेऊन त्या माध्यमातून सिडकोकडे आणि राज्य सरकारकडे मागणी करतोय. त्यानंतरची आंदोलनं सातत्याने झालेली आहे. आंदोलनानंतर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या भाषेत लाडक्या बहिणींचे आवडते मुख्यमंत्री, सॉरी, ते सतत भाषणांमध्ये शिंदेसाहेब सांगत असतात की मी मुख्यमंत्री नसलो तरी मी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आहे. या लाडके भाऊ जे आहेत त्यांनी आम्हाला 2 वेळा सह्याद्री इथे सिडको सोडतधारकांच्या बैठकीचं निमंत्रण होतं. अचानक आपला काश्मीरला झालेला जो हल्ला आहे त्यानंतरची बैठक रद्द झाली. त्यानंतरही पुढच्या 5-7 दिवसानंतर परत एक बैठकीसाठी या ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून एक बैठक परत ठरली, पण ती बैठकही रद्द झाली. त्यानंतर अद्यापपर्यंत विविध माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय की नगर रचना खातं ज्यांच्याकडे आहे तेच शिंदे साहेब यांची वेळ मिळावी, पण ती वेळ काही मिळत नाहीये <clears throat> आणि मिळाली तर ती सातत्याने रद्द होते. आमची ही सगळी मंडळी 32-35 जणांचं शिष्टमंडळ त्यांच्या गावी जाऊन आलंय. तिथूनही त्यांनी सिडको एमडींना फोन करून सांगितलं की या संपूर्ण निर्णय प्रक्रियेत जर सर्वसामान्य सिडको सोडतधारक आनंदी नाहीये, त्याला ही घरं महाग वाटतायत, तर ती प्रक्रिया तात्काळ स्थगित करावी, थांबवावी. मात्र त्यानंतर सुद्धा सिडको कुठल्याही पद्धतीने यावर कारवाई करताना दिसत नाहीये. आम्ही सातत्याने माध्यमातून, विविध माध्यमातून जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना या संदर्भातली पत्र सिडको सोडतधारकांनी पाठवली. नवी मुंबईतल्या दोनही आमदारांना पाठवलेलं आहे. नवी मुंबईतले मंत्री महोदय यांनी स्वतः याबद्दलची खंत व्यक्त केली गणेश नाईक साहेबांनी. माझं त्यानंतर त्यांच्याशी फोनवरही बोलणं झालं की तुम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन हा प्रश्न तडीस न्यावा.
दुसरे, सध्या तरी महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते बेलापूर विधानसभेतून, त्यांनी नावाला का होईना पहिलं पत्र पाठवलं, 322 स्क्वेअर फीट सांगून 290 दिलंय, 30 स्क्वेअर फीटचा घोळ. नंतरचं पत्र 1.5 महिन्यानंतर परत संदीप नाईकांनी घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून पत्र पाठवलंय असं त्यांनी त्यांच्या फेसबुकवर टाकलंय. प्रत्यक्ष ते भेटायला गेले नाही, सिडको सोडतधारकांच्या बैठकीला आले नाही, कुठल्या आंदोलनाला आले. एवढं सगळं होऊन सुद्धा सिडको सोडतधारकांच्या घरांच्या किमती कमी होत नाहीयेत. जर लोकप्रतिनिधींना वाटतंय की ही घरं महाग आहेत, सिडको सोडतधारकांना वाटतंय ही घरं महाग आहेत, कॅबिनेटमधले एक मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांना वाटतंय की 70-75 लाखाला सर्वसामान्यांना घर परवडणार नाहीये, मग राज्य सरकार आणि सिडको यावर निर्णय का घेत नाहीये? सातत्याने या सगळ्या मंडळींनी आंदोलनं करायची, आपल्या सहकुटुंब सहपरिवारासह रस्त्यावरती यायचं, मात्र सिडको आणि राज्य सरकार यातून जागेच होणार नसेल तर लोकांनी कुठलं टोक आता गाठायचं आंदोलनाचं हे जरा राज्य सरकारने आम्हाला सांगावं. आम्ही या माध्यमातून सन्माननीय शिंदे साहेबांना विनंती करतोय, हे खातं आपल्याकडे आहे, आपण याचा निर्णय तात्काळ घेऊ शकता. मागच्या वेळी आपण असाच निर्णय घेतला आणि या सिडको सोडतधारकांचे घरामागे 6 ते 7 लाख रुपये उलवे बामणडोंगरीला कमी झाले. जर सन्माननीय शिंदे साहेबांना आम्हाला भेटायला वेळ नसेल तर आम्ही सगळ्या सिडको सोडतधारकांनी मनसेच्या माध्यमातून हा निर्धार केला आणि त्याची घोषणा मी आता करतोय की येत्या गुरुवारी आम्ही नवी मुंबई वाशी चौकातून ते ठाणे शिंदे साहेबांचं जे घर आहे तिथपर्यंत एक पायी दिंडी पायी मोर्चा काढतोय. किमान त्या मोर्चांनी आम्ही आपल्याकडे ठाण्यात आल्यानंतर तरी सन्माननीय शिंदे साहेब आम्हाला भेटतील ही अपेक्षा आम्हा सगळ्या सिडको सोडतधारकांची आहे आणि तो प्रश्न धसास लागेल. खासदार ठाणे लोकसभेचे आहेत, पक्षाचे प्रवक्ते आहेत, इतक्या जवळ आहेत. दोन दोन वेळा बैठका रद्द झाल्यानंतर तात्काळ याची बैठक व्हायला हवी होती. पण आपण बैठक न घेताही निर्णय घेऊ शकता की.
सिडको सोडतधारकांनी शिष्टमंडळ भेटले, पत्र दिलंय, गावी जाऊन पत्र दिलंय, तरी आम्ही बैठक मागतोय जेणेकरून सिडको MD, सन्माननीय मंत्री महोदय, त्या खात्याचे सचिव यांच्याबरोबर बैठकीत चर्चा होऊन एक तोडगा निघावा. मात्र तो तोडगा निघताना दिसत नाहीये. सर्वसामान्यांचं सरकार म्हणायचं आणि सर्वसामान्यांना घरं 50 लाख आणि 70 लाख आणि 75 लाख द्यायची. बरं, दुसऱ्याच बाजूला मुंबईमध्ये म्हाडा आहे आणि म्हाडा सातत्याने घरांचे दर कमी करते. म्हाडाने याच्या संदर्भात घरांचे दर आवाक्यात असावे सर्वसामान्यांच्या म्हणून समिती नेमली, जेणेकरून ती घरं जास्तीत जास्त संख्येने विकली जावी. आम्हाला सातत्याने भांडण करावं लागतं, कन्फर्मेशन अमाऊंटची तारीख वाढवा, तारीख वाढवा, तारीख वाढवा. 30 तारीख होती जी आमच्या भांडणानंतर आम्ही करून घेतली, ती सुद्धा 30 तारखेला काही जणांची घरं रद्द झालेली आहेत. हे सांगायला आम्हाला दुःख होतंय की ती 30 तारीख अजूनही वाढवून दिलेली नाहीये सिडको. सिडको MD यांना कुठल्याही पद्धतीची संवेदनशीलता राहिलेली नाही. आपल्या पद्धतीने मनमानी कारभार करणं आणि घ्यायचं तर घ्या, म्हणजे इथे आलेले अनुभव सुद्धा काही माझी मंडळी सांगतील, ज्यावेळी मी नव्हतो आणि सिडको MD ही सगळी मंडळी भेटली, त्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे देव आहात, तुम्ही कमी करा. तर काय उत्तर दिलंय? देवाकडून सगळ्या मागण्या मान्य होतात काय? हे सिडको MD एका IAS अधिकाऱ्यांचं उत्तर आहे. आमची 30-30 35-35 मंडळी शिंदे साहेबांना भेटायला जातात आणि याच्यावर निर्णय होत नाहीये. आता आम्ही आरपारची लढाई लढणार आहोत. आता करो अथवा मरो. गुरुवारी वाशी चौकातून ही पायी दिंडी, पायी मोर्चा निघणार आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाहीये. पोलिसांना माझी विनंती आहे, आपण कुठल्याही पद्धतीने हा मोर्चा अडवण्याचा प्रयत्न करू नका. जर हा पायी मोर्चा, पायी दिंडी अडवण्याचा प्रयत्न झाला तर मग पुढे भविष्यात झालेला रास्ता रोको असेल, नाहीतर जेल भरो आंदोलन असेल, मग आम्हाला जेलमध्ये टाका. या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याची वेळ घेण्यासाठी आम्हाला 20-20 दिवस लागतायत. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे या महाराष्ट्रामध्ये. खासदारांना वेळ लागतोय, जे खासदार सातत्याने ठाण्यामध्ये आहेत. आम्ही का फक्त सह्याद्रीवरच बैठक मागितली का? आपण ठाण्याला बोलवलं असतं, आम्ही ठाण्यात आलो असतो.
सन्माननीय शिंदे साहेबांना नवी मुंबईत येऊन 13-13 नगरसेवक फोडून विविध पक्षातले त्यांचा प्रवेश घ्यायला वेळ आहे. त्या दिवशी सुद्धा आमच्या 101 महिला, ज्या दिवशी हा प्रवेश होता, कोणी उबाठातून येत होतं, कोणी काँग्रेसमधून येत होतं, कोणी राष्ट्रवादीमधून येत होतं, मला काय त्याच्यात जायचं नाही, तो तुमच्या संघटनात्मक अंतर्गत बाब आहे. त्या दिवशी सुद्धा आमच्या 100 महिला बाहेर विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या उभ्या राहणार होत्या आणि शिंदे साहेबांना भेटणार होत्या, निवेदन देणार होत्या, त्यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडणार होत्या. तर पोलिसांचे फोन अनायसे मी नवी मुंबईत नव्हतो, आमच्या सगळ्या मंडळींना पोलिसांनी बोलून घेतलं, पोलिसांनी बोलून घेतलं आणि खासदार नरेश म्हस्के यांचं जे वाशीला कार्यालय आहे तिथे आमच्या मंडळींचं शिष्टमंडळ घेऊन गेले. खासदारांनी सांगितलं नाही तुम्ही असं काही करू नका, कारण त्यांच्या कार्यक्रमाला गालबोट लागेल, प्रवेश राहिला बाजूला, हे आंदोलन कव्हर होईल, मी तुम्हाला भेट घालून देतो. अजून भेट होते. जर आम्हाला तुमच्या कार्यक्रमात घुसूनच आंदोलन करायचं असेल तर आमची ती पण तयारी आहे. मग आता उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी यावं नवी मुंबई, आम्ही त्यांचं स्वागत करायला तयार आहोत सिडको सोडतदार आमच्या पद्धतीने. आता येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमची मंडळी येतील, जातील, घोषणा देतील आणि आपलं म्हणणं मांडतील. सिडको सोडतधारक जो सर्वसामान्य गोरगरीब मराठी माणूस आहे, त्याचं स्वप्नातलं घर व्हावं, त्याला परवडणारं घर मिळावं म्हणून 2 ते 3 महिने आपले सगळे कामधंदे सोडून सुट्ट्यांवर सुट्ट्या घेऊन तो आंदोलन करतोय, तो रस्त्यावरती येतोय आणि राज्य सरकारला सिडकोला कुठल्याही पद्धतीची जाग येत नाहीये. गुरुवारी आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या घरी जाणार आहोत. प्रश्न नाही सुटला तर येणाऱ्या सोमवारी आणि मंगळवारी वर्षा बंगल्यावरती सुद्धा जायची आमची तयारी आहे. मग यात मुंबईच्या पोलिसांनी आणि नवी मुंबईच्या पोलिसांनी काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल तो होईल, पण गुरुवारी आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाण्यातल्या घरी आणि सोमवार किंवा मंगळवारी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर हा पायी दिंडी मोर्चा काढणार आहोत. शेकडो सिडको सोडतधारक याच्यात सहकुटुंब सहपरिवार सहभागी होणार आहेत. मग यावेळा जे व्हायचं ते हो, पोलिसांनी कुठल्याही पद्धतीने अडवण्याचा प्रयत्न केला तर रस्त्यावरती पालकट मांडून आम्ही बसू, रास्ता रोको करू अथवा जेल भरो आंदोलन होईल. काय तो एकदा सोक्षमोक्ष लागू द्या.
100 दिवसांचा कार्यक्रम, या खात्याला 1 नंबर, त्या दुसऱ्या खात्याला 2 नंबर. अख्खं राज्य सरकार नापास झालेलं आहे. मुंबईत वेगळा न्याय, नवी मुंबईत वेगळा न्याय, गुजरातला वेगळा न्याय. घरं द्यायची नाहीयेत लोकांना, पण मात्र जे 700 कोटीचं कंत्राट काढलेलं आहे त्याला ऍडव्हान्स पेमेंट द्यायला पैसे आहेत, त्याला द्यायला पैसे आहेत. आता काहीतरी एज्युकेशन सिटी काहीतरी निर्माण करतात, त्याच्यासाठी पैसा आहे. रोज आपल्या नवीन नवीन घोषणा, पण जो सिडको सोडतधारक सातत्याने याच्यावर आवाज उठवतोय त्याबद्दल सातत्याने नुसतं तारीख वाढवायला सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतोय. यासाठी हे लोकप्रतिनिधी निवडून दिले. खासदारांना मेसेज केला, हो वेळ देतोय, सांगतो, बोलतो. त्यांनाही तारीख वाढवण्यासाठी मी म्हटलं की सिडको एमडीशी आपण बोला, बोलतोय, अजून बोललेलं नाहीयेत. वाईट वाटतं की या खासदारांचं आम्ही पण काम केलं. गणेश नाईक साहेब, आपण प्रत्येक कॅबिनेटमध्ये गेली 2 महिन्यामध्ये 8 कॅबिनेट झाले असतील. आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतोय, का आपण बोलत नाहीयेत? बाजूला मुख्यमंत्र्यांच्या आपण बसता आणि हा प्रश्न आपण काढून निर्णय घेऊन येऊ शकत नाही. आमची लोक आपल्याला येऊन भेटली, कोणी कुणालाही जाऊन भेटावं एवढं स्पष्ट मी आदेश दिलेले आहेत. पण मंत्री महोदय बोलायचं, निर्णय काहीच शून्य. इथल्या लोकप्रतिनिधींनी आजी माजी बोलायचं, निर्णय शून्य. ही 2 आंदोलनं आम्ही करणार आहोत आणि यानंतर एक नाही झालं तर काय करायचं हे सिडको सोडतधारकांबरोबर बोलून पुढचा निर्णय होईल. ही घोषणा हे जाहीर करायलाच आज मी आपल्याला या ठिकाणी आलोय. माझे सिडको सोडतधारक काही बंधू पण आहेत, ते त्यांनाही बोलायचं असेल तर कृपया सुमित तुम्ही पण जरा बोला.
वारंवार आता गेले 3 महिने सिडको सोडतधारक त्यांच्या मानगुटीवरती टांगती तलवार जी ठेवली होती सिडकोने कन्फर्मेशन अमाऊंटची, त्याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला सूट मिळून घरांचे दर कमी व्हावे म्हणून सर्व सिडको सोडतधारक आणि आपले महाराष्ट्र निर्माण सेना पूर्ण ताकदीने या शासनाच्या विरुद्ध, त्याचबरोबर सिडको विरुद्ध म्हणजे की त्यांना निवेदन देऊन प्रेमाने आतापर्यंत सांगण्याचा खूप प्रयत्न केला. त्याच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी आम्ही सर्वजण 36 जणांचं शिष्टमंडळ दरेगावी गेलो होतो. एकनाथ शिंदे साहेबांची सही आहे. त्याच दुसऱ्या दिवशी आम्ही सिडको एमडींना भेटलो. सिडको एमडींना सांगितलं की साहेब, आमचा प्रश्न साहेबांनी तुम्हाला फोन लावून सांगितलाय, तात्काळ प्रक्रिया स्थगित करा, लोकांना दिलासा भेटेल. पण त्यामध्ये सिडको एमडींनी कुठलीही सहानुभूती दाखवली नाही किंवा कुठलाही विचार केला नाही आणि सर्व 26,000 सिडको विजेत्यांमध्ये, 26,000 घरांमध्ये 19,000 विजेत्यांमध्ये सर्वांना त्यांनी अपात्र करून टाकले, ज्यांनी ज्यांनी कन्फर्मेशन अमाऊंट भरली नाही त्यांना. मग या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना भेटून सुद्धा हे काम होत नाही. म्हणजे आम्हाला कुठे त्यांनी मुभा ठेवलेली नाही. त्यानंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना ज्यावेळी विष्णुदास भावेला भेटणार होतो, तिथे आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. आमच्या शिष्टमंडळाला पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं आणि मग तिथून परत शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात घेऊन गेले. मग पोलीस नक्की कोणाचे सेवक आहेत? जनतेचे की एखाद्या पक्षाचे की सरकारचे? जनतेसाठीच आहेत ना ते. म्हणजे आमच्या लोकांवरती, सिडको विजेत्यांवरती बर्डन आणून ठेवायचं, त्यांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करायचा का? का सरकारला समजत नाहीये? आज लोक घरांचं स्वप्न 3-3 4-4 वर्ष वाट बघतात, सिडकोची आणि म्हाडाची लॉटरी कधी येईल आणि आम्हाला योग्य दरामध्ये घरं भेटतील. ती उगीच बघतायत का? प्रत्येकाचं एक स्वप्न आहे की आम्हाला घरांचे दर कमी मिळावे. त्यामध्ये बघा, आपण पत्रकारांना सुद्धा इथं रिझर्वेशन आहे, माथाड्यांना आहे, स्टेट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांना आहे, सिडको एम्प्लॉयला आहे, धार्मिक जे रिलिजन आहेत त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये रिझर्वेशन आहे. या सगळ्या गोष्टी असताना, त्या ठिकाणी सगळी लोक असताना सुद्धा आज सिडको विजेत्यांना एवढा मोठा संघर्ष सहन करावा लागतोय आणि कुठेतरी दर कमी होण्याची अपेक्षा ठेवून आज सिडको विजेते सर्व बसलेले आहेत. पण सरळ सरळ सिडकोनी त्यांना यामधून अपात्र केलेलं आहे. आता सिडकोच्या सर्व विजेत्यांकडे कुठलाच पर्याय उरलेला नाही. एकतर त्यांनी साहेबांनी जसं सांगितलं, जसं साहेब सांगतील तसंच सर्व सिडको विजेते करणार आहेत इथून पुढे आणि ज्याप्रमाणे साहेब आंदोलनाची भूमिका घेतील त्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये साहेबांसोबत सर्व सिडको विजेते पूर्ण ताकदीने उभे राहणार आहेत.
येस, आपल्याला काही प्रश्न असेल तर कृपया विचार.
राजसाहेबांना, राज ठाकरेंना सांगितलं असतं तर वेळ दिली असती.
राजसाहेबांना मी सांगितलं की मुख्यमंत्र्यांची आपण आम्हाला वेळ घेऊन. आता विषय असा झाला की मुख्यमंत्र्यांकडे गेल्यावर आता ह्या यांच्या अंतर्गत एकमेकांच्या विभागाची काय भांडणं चालू आहेत आपल्याला माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला परत उत्तर देऊ नये की थांबा, ते खातं शिंदे साहेबांकडे आहे, मी त्यांच्याशी बोलतो.
मुळात ज्या दिवशी ते राजसाहेबांकडे आले होते भेटायला, मध्ये जेवायला, त्या दिवशी सुद्धा आमचे पक्षाचे प्रवक्ते संदीप देशपांडे सुद्धा त्यांच्याशी बोलले. मला स्वतः संदीप देशपांडेने झाल्यावरती मला फोन केला की मी शिंदे साहेबांशी बोललोय, आपल्याला वेळ मिळणार आहे. वेळच मिळत नाही, मिळाली तर दोन दोन वेळा रद्द होते. बरं, विषय माझं म्हणणं हे नाही, अनेक बातम्या आपण स्वतः केलेल्या आहेत. ज्यावेळी आम्ही विषय हाती घ्यायच्या अगोदर आपण स्वतः मीडियाने बातम्या केल्यात की ही घरं महाग आहेत, म्हाडापेक्षा महाग आहेत. म्हणजे म्हाडाने कुर्ल्याला 450-500 स्क्वेअर फीटचं घर 50 लाखाला देते आणि इथे 322 मध्ये पण 290 स्क्वेअर फीटचं घर आम्हाला 50 लाख, 75 लाख, ते रजिस्ट्रेशन विजिस्ट्रेशन करून 80 आणि 85 लाखाला जातं. जर आपल्या एवढ्या वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत, आम्हाला बोलू नका आपण हवं तर. एकनाथ शिंदे साहेबांनी सिडको एमडींना बोलावं, प्रधान सचिवांना बोलावं, काय अजून कुणाला बोलवायचं ते बोलवावं आणि निर्णय घ्यावा, निर्णय जाहीर करावा त्यांनी वर्तमानपत्रातून, त्यांनी क्रेडिट घ्यावं त्या विषयाचं. माझं काही म्हणणं नाहीये, पण सातत्याने आम्ही आपल्याकडे जर मागणी करतोय, खासदारांच्या माध्यमातून मागणी करतोय, तर आम्हाला दोन दोन वेळा बैठका रद्द होतात. त्याच्यानंतर अजून बैठकीचं काय नाही, त्याच्यावरती काही निर्णय नाही. कन्फर्मेशन अमाऊंटचं 30 तारीख वाढवून मिळावी म्हणून मी खासदारांशी स्वतः बोललोय, मेसेज केलाय, ती तारीख वाढवून मिळाली नाही, अनेकांची घरं रद्द झालीत. तसं असेल तर सांगा, आम्ही सगळे जे काय आम्हाला आलेली इरादापत्र आहेत त्याची एकदा होळी करून टाकतो. आम्हाला कळेल तरी की आम्हाला आता घरं मिळणार नाहीयेत, राज्य सरकारला काय गोरगरिबाचं मराठी माणसाचं पडलेलं नाहीये. आम्ही सगळी माध्यमं वापरतोय, त्या माध्यमातून नाही झालं तर राजसाहेबांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणारच आहोत. पण मला वाटतं त्याच्या अगोदरही शिंदे साहेबांकडे खातं येतं, त्यांनी मागच्या वेळी संवेदनशीलता दाखवली तशी दाखवायला हवी आणि हा निर्णय घ्यायला पाहिजे.
मोर्चा नवी मुंबई ते ठाणा कसा पद्धतीने?
वाशीला आम्ही आपल्या वाशीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिथून आम्ही पायी चालत त्या दिवशी गुरुवारी सकाळी निघणार आहोत. 4 तासाचं अंतर आहे. आम्ही एक 8-10 वाजताची वेळ ठरवणार आहोत आणि शिंदे साहेबांच्या घरी जाणार आहोत.
तर तुम्ही म्हणता की मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर देखील
हो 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 हो.
ते गेल्या 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री स्वतः आले. त्या दरम्यान तुम्ही या भेटीचं
अहो, आम्ही त्याच्या अगोदर उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या भेटीच्या वेळी पोलिसांचे इतके फोन आमच्या महिलांना, इतके फोन, दबाव, तुम्ही घरी नाही आहेत का, आम्ही ऑफिसला येतो. ऑफिसला येतो कुठे? मुंबईत ऑफिसला आमच्या महिला आहेत तर सिडको सोडतदार आहेत. तुम्ही तिथं नाही तर आम्ही तुमच्या नवऱ्याच्या ऑफिसला येतो, पण तुम्ही या भेटायला. त्या मागे ताई आहेत आमच्या, विचारा या सगळ्यांना काय प्रेशर होतं. उपमुख्यमंत्र्यांच्या वेळीच आमच्या सिडको सोडतधारकांना एवढं प्रेशर. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वेळी मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो, याचे नुसतं अफवा जरी पसरवली असती तर आम्हाला घरात कोंडून ठेवलं असतं, यांनी बाहेर पडू दिलं नसतं.
आम्ही आमच्या महिला भगिनी भेटायला जाणार होत्या, ज्या दिवशी प्रवेश होता त्या दिवशी शिंदे साहेबांना, तर आमच्यावर हा दबाव आणला. मग आम्ही काय विचार करायचं की मुख्यमंत्र्यांना इथे काहीतरी आम्हाला आंदोलन, आता आम्हाला करायचंच असेल तर आम्हाला नाहीच म्हणत असतील तर मग वेगळ्या मार्गाने, मग त्या मनसेच्या पद्धतीने आम्हाला जावं लागेल. पण आम्ही शांततेने अत्यंत सनदशीर मार्गाने सांगतो की आम्हाला वेळ द्या, आम्ही भेटायला येतोय, तुम्ही इथे येतोय तर आम्ही इथे भेटायला येतोय तुम्हाला, तुम्ही गावी, आम्ही गावी गेलोय, तुम्ही इथे बोलू, आम्ही इथे येतोय, तुम्ही सह्याद्रीला, सह्याद्रीला, आता काय आम्ही दुबईला भेटायला जायचंय उपमुख्यमंत्र्यांनी यांना, का त्यांचं विमान खाली खेचायचंय? एक माध्यम आम्ही वापरतोय लोकशाहीचं, त्या लोकशाहीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सिडको बरं का फेस करत नाहीये? तुमच्या चुका झाल्यात ना. बरं आमच्यापेक्षा गणेश नाईक साहेब, तुम्ही तर कॅबिनेट मंत्री आहात, तुम्ही का नाही विचारत आहे मुख्यमंत्र्यांना? सगळे फक्त पक्ष फोडाफोडीमध्ये लागलेत, माझ्याकडे किती नगरसेवक येतील, तुझ्याकडे किती नगरसेवक, आकडे वाढवणं चाललंय नुसतं. पण जो नवी मुंबईकर हे नगरसेवक निवडून देणार आहे, त्याला जी घरं लागलेली आहेत त्याच्या घरांचे दर कमी करायला कोणाकडे वेळ नाहीये. फक्त नगरसेवक कसे येतील, फोडाफोडी करून येतील का पैसे देऊन येतील, काय करतायत ते करतायत.
एक कोटी ते मग यांना जास्त.
आता काय यांचे कमी करायचे नसतील म्हणून तिकडे वाटले असतील, म्हणजे आता हेच म्हणावं लागेल ना. रोज आपले प्रवेशासाठी माननीय शिंदे साहेब आपल्याला वेळ आहे, त्या प्रवेशाच्या इथे आम्हाला बोलवा हो. मी सांगतो सिडको सोडत धारकांना प्रवेश करा म्हणून त्यांच्याकडे, मग तो सुटणार आहे का प्रश्न? तर आम्हाला ती पण ऑफर द्या. या सगळ्यांना सांगतो मी, जा बाबा. पण तुम्हाला सर्वसामान्य गोरगरिबांचे पैसे कमी कर. बरं नियमात सांगतो ना आम्ही, एवढं बांधकाम खर्च आहे का, एवढा रेडी रेकनरचा दर आहे का? आम्ही काही वावगं मागवत नाहीये. एवढा रेडी रेकनरचा रेट नाही, बांधकामाचा खर्च नाही. आपण वाशीमध्ये कमर्शियल ऑलरेडी ट्रक टर्मिनल करताय, आपण खारघरमध्ये ऑलरेडी EV centre करताय कमर्शियल, पण याचा विचार होत नाहीये.